चला पंच या ठिकाणी फायनल मध्ये पंच लाभणार आहेत विश्वनाथजी मिसाळ आणि भावेशजी लोंढे. हे महत्वाची पंचांची भूमिका या शेवटच्या सामन्यामध्ये आपण पाहणार आहोत. आणि आता ज्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे असे आमचे मित्र आणि मार्गदर्शक आणि खऱ्या ज्यांची ग्राफिकच्या माध्यमातून आपल्या विभागाचं काम जे पाहत आहेत असे प्रेम विचार जोरदार टाळ्या देऊया. त्यांच्याकडे आजच्या या स्पर्धेसाठी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. जोरदार टाळ्याने आपण प्रेमचं या ठिकाणी स्वागत करूया. चला आपण क्षेत्ररक्षण शोधून घेतो. तत्पूर्वी आपण पुन्हा आपण या व्यासपीठाच्या दिशेने जातोय. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय आदरणीय उर्फी गावचे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व संदीपजी कातकर साहेब यांना या ठिकाणी आपण सन्मानित तर यश यश आपण यायचंय पप्पांच्या बरोबर या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत. मी सन्माननीय संतोषजी जाधव यांना विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी सन्मान करायचा आहे, कारण खऱ्या अर्थानं कोणतीही स्पर्धा म्हटलं तर आम्ही येणार म्हणजे येणार, भले शेवटच्या या सामना पाहण्यासाठी येणार, हा दिलेला शब्द नक्कीच आज कातकर साहेब आपण पाळलेला आहात आणि शेवटच्या या सामना पाहण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आलात त्याबद्दल मी आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मी संतोषजी जाधव सह्याद्री युवा मंचाचे कार्याध्यक्ष यांना विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी यथोचित सन्मानित करायचं आहे. त्यानंतर विचरे प्रिंटर्स, खऱ्या अर्थानं एक डिझायनर म्हणून उभा राहिलेला हा प्रेम, याला देखील आम्ही या ठिकाणी सन्मानित करत आहोत. मी मी योगेशजी विचार यांना विनंती करतो की आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. प्रेम विचरे आणि सन्मानित योगेशजी विचरे सर. आणि खऱ्या अर्थानं आपण पाहतोय हे सर्व बॅनर जे आपण रंगरंगोटी पाहतोय ना मित्रांनो, हे ज्यांच्या ग्राफिकच्या माध्यमातून आपण पाहिले असं प्रेम मिश्र यांना या ठिकाणी आपण सन्मान करू. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी आपण देऊया प्रेमसाठी. मी योगेश विचारे यांना विनंती करेन की आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे.
चला, फायनलचा सामना मित्रांनो शेवटचा अंतिम सामना आहे, कारण हा सामना संपला म्हणजे आपली स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या दोन संघांमध्ये, बलाढ्य संघांमध्ये ही महत्वाची लढत होते. तर खरोखर खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर या ठिकाणी अक्षयजी रोहितजी आपल्या उन्हवरे संघातील ज्या संघामध्ये आपण देखील खेळलेले आहात तो संघ ज्यावेळी मैदानात दाखल होतो ना त्यावेळेस नक्कीच या स्पर्धेमध्ये एक वेगळी रंगत आपण पाहणार आहोत. तो आहे bhimjyot cricket संघ. प्रथम या ठिकाणी फलंदाजीसाठी आलेले दोन्ही फलंदाज, एका बाजूला हिटमॅन रोहित तर दुसऱ्या बाजूला विशाल, असे हे सलामीचे फलंदाज मैदानामध्ये दाखल आहेत. आणि या ठिकाणी पहिला चेंडू फेकला गेला प्रितेश याच्या गोलंदाजीतून आणि पहिला चेंडू या ठिकाणी एक धाव घेतली, संघाचं खातं उघडलं विशाल यांनी. आता स्ट्राईक वरती पोहोचलाय तर रोहित, एक बिग हिटर म्हणून ओळखलं जातात, ज्यांनी मागील सामन्यामध्ये या दोघांनी महत्वाची कामगिरी बजावली. मग विशाल असेल त्याच्या बॅटमधून आपण षटकारांची आतषबाजी पाहिली, तर दुसऱ्या बाजूला त्याच रोहितने महत्वाची फलंदाजी केली आणि सामना आपल्याकडे खेचला आणि फायनलमध्ये प्रवेश केला. ते दोन्ही फलंदाज मैदानामध्ये दाखल. ओह ओहो, क्या बात आहे. आखूड टप्प्याचा चेंडू होता, चेंडूला मात्र योग्य लेंथ या ठिकाणी मिळाली. यष्टी रक्षकाच्या हातामध्ये चेंडू गेला आणि निर्धाव म्हणावं लागेल. मित्रांनो, फायनलचा सामना जे काही करायचंय ते या फायनलच्या सामन्यामध्ये, कारण या मानाच्या सन्मानाच्या चमचमणाऱ्या ट्रॉफीवरती कोणाचं नाव कोरलं जाईल यासाठी होत असलेली ही आटापिटा आपण पाहतोय, या यासाठी होत असलेली ही महत्वाची लढती आपण पाहतोय या दोन संघांमध्ये. पुन्हा सज्ज असेल रोहित डावखुरे फलंदाज. ओहो, पुन्हा सज्ज होता, परंतु पंचांचा इशारा होतो, दोन हात लांब करून सांगतायत की हा वाईट चेंडू आहे. एक बोनस पॉईंट आपल्याला मिळालाय, हे नक्कीच आपल्याला या ठिकाणी पाहावं लागेल. पहिला चेंडू या ठिकाणी फेकला, एक धाव मिळाली. दुसरा चेंडू या ठिकाणी फेकला आणि तो वाईट चेंडू या ठिकाणी मिळाला, म्हणजे बोनसच्या रूपाने तिसरा चेंडू या ठिकाणी आपल्याला फेकला, तो वाईटच्या रूपाने मिळाला. आता मात्र रोहितला तुटून पडावं लागेल, कारण मागील सामन्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी जी फलंदाजी केली ना मित्रांनो, तीच फलंदाजी या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे. परंतु आता मात्र सुंदर गोलंदाजी करतायत चंदिका केरे संघाचे हा गोलंदाज प्रितेश. जबरदस्त गोलंदाजीचा नजारा पाहायला मिळतोय या ठिकाणी. मला वाटतंय बारा चेंडूचा सामना असेल, अंतिम सामना आहे आणि या अंतिम सामन्यामध्ये खेळत असताना देखील त्याच पद्धतीने या ठिकाणी गोलंदाजी करावी लागेल. पुन्हा सज्ज राहील गोलंदाज प्रितेश, एक अफलातून गोलंदाज ज्यांनी अनेक सामन्यामध्ये आपण आजच्या या स्पर्धेमध्ये पाहिलं सुंदर गोलंदाजी केली, परंतु त्याच बरोबर स्ट्राईक वरती मात्र आहे तो बिग हिटर रोहित तांबे. हो, पुन्हा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, एक धाव घेतली आहे, दोन धावा घेता येतील, परंतु दोन धावा घेण्याचा प्रयत्न होता, रोखून ठेवले, कारण स्ट्राईक वरती आता पोहोचलाय तो विशाल तांबे. ज्या विशाल तांबे यांच्या बॅटमधून आपण लगातार दोन षटकार मागील चेंडूवरती पाहिले. ज्यावेळेस मी खेळत असताना मैदानामध्ये तीन चेंडू डॉट केले, तीन चेंडू मला निर्धाव फेकले, परंतु पुढचे दोन चेंडू जे विशालने खेळलेत ते दोन षटकाराने. अशी महत्वाची जबाबदारी या संघामध्ये खेळणारा हा महत्वाचा खेळाडू म्हणजे विशाल तांबे.
पुन्हा सज्ज असेल प्रितेश, पलाटतोय, थोडंसं लेंथ चुकली, धावण्याचा या ठिकाणी नक्कीच चेंडू फेकण्याचा प्रयत्न होता अचूक टप्प्यामध्ये, परंतु थोडीशी गती चुकली आणि या ठिकाणी थांबून थांबून पुन्हा चेंडू फेकण्याचा प्रयत्न केलेला प्रितेश. आता स्ट्राईक वरती पोहोचला विशाल, एक बिग हिटर म्हणून ज्याचे आजच्या या टुर्नामेंटमध्ये एक मोठी खेळी ज्यांनी केली तो विशाल. फुलटा चेंडू होता, परंतु या ठिकाणी मात्र परिपूर्ण फायदा उचलला नाहीये. सुंदर क्षेत्ररक्षण देखील पाहायला मिळालं आणि फक्त एकच धाव मिळाली. मित्रांनो, फायनलचा सामना आहे. फायनलच्या सामन्यामध्ये आता अतितटीची लढत आपल्याला पाहायला मिळेल. यासाठी आलेला इथे प्रेक्षक वर्ग देखील मोठ्या संख्येने सामील झालेला आहे. जोरदार टाळ्यांचा देखील कडकडाट होतोय आणि या ठिकाणी पहिलं षटक समाप्त. एक चेंडू शिल्लक आहे, एक चेंडू एक चेंडू शिल्लक आहे मित्रांनो. धावसंख्या झाली आहे ती फक्त केवळ चार धावा. प्रितेश जबरदस्त गोलंदाजी करतोय, रोखून ठेवतोय या दोन्ही बलाढ्य फलंदाजांना. आता शेवटचा चेंडू आहे आणि या शेवटच्या चेंडूचं स्वागत केलं जाईल का हे देखील पाहावं लागेल. हो हो पुन्हा मोठा फटका, हवेमध्ये चेंडू, चेंडू होते ते फील्ड, तोपर्यंत झेल घेतला जाईल का? सुंदर या ठिकाणी क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, परंतु फक्त मिळाली ते एकच धाव आणि या एका धावेने समाधान मानावं लागलं bhimjyot संघाच्या खेळाडूंना. आणि एका धावेच्या मदतीने धावफलक सांगतोय, धावसंख्या होते, धावफलक सांगतोय पाच धावा. गुणलेखक म्हणून या ठिकाणी लाभलेले फायनलच्या सामन्यामध्ये नितीन जाधव हे गुणलेखकाचं काम पाहतात. खरोखर एक संपूर्ण आजच्या या स्पर्धेमध्ये गुणलेखक ही महत्वाची फार मोठी जबाबदारी असते. तसेच पंच म्हणून फायनलच्या सामन्याला लाभलेले विश्वनाथजी मिसाळ आणि भाऊजी लोंढे हे देखील मोठी जबाबदारी या ठिकाणी पार पडत आहेत. आणि प्रत्येक गोष्टीवर लक्ष केंद्रित केलेले आमचे योगेशजी विचारे हे देखील मोठी जबाबदारी पार पडत आहेत. त्यानंतर आपण पुढील सन्मानाकडे जातोय. खऱ्या अर्थानं आजच्या या संपूर्ण स्पर्धेमध्ये पंचांची भूमिका देखील त्यांनी महत्वाची बजावली आणि या समालोचन कक्षातून आपण ज्यांचा आवाज देखील ऐकला असे अजिंक्यतारा पंचक्रोशी क्रिकेट मंडळ या मंडळाचे सचिव आणि आमचे परममित्र राहुलजी मांजरेकर यांना या ठिकाणी आपण सन्मानित करत आहोत. मी मनीषजी लोंढे यांना विनंती करतो की आपण राहुलजी मांजरेकर यांना जोरदार टाळ्या स्वागत करूया. कोणतीही स्पर्धा, किशोरजी खापरे, कोणतीही स्पर्धा या मैदानामध्ये असली की नक्कीच वेळात वेळ काढून राहुल मांजरेकर हे उपस्थित राहणार म्हणजे राहणार आणि नक्कीच ते आजच्या आपल्या स्पर्धेला देखील उपस्थित राहिले आणि त्यांचा आवाज देखील आपण ऐकला. जोरदार टाळ्याने स्वागत करूया राहुल मांजरेकर यांचं.
या ठिकाणी काय पाहायला मिळतंय तर या ठिकाणी आपण पाहतोय रोहित बाद होतोय आणि गोलंदाजीवरती कोण आलाय? नितेश. कारण असं वाटलं होतं फायनलचा सामना आहे, फायनलचा सामना खेळत असताना bhimjyot cricket संघ एक मोठी धावसंख्या उभी करेल, मोठं आव्हान या ठिकाणी उभं करून ठेवेल. कारण प्रतिस्पर्धी संघ देखील तेवढ्याच ताकदीचा बलवान संघ आपण पाहिला आजच्या या स्पर्धेमध्ये. चंडिका केरे म्हणजेच चिपळूण तालुक्यातील हा बलाढ्य संघ आणि या संघाबरोबर खेळत असताना एका बाजूला आपला दापोली तालुक्यातील Unhvare गावातील हा bhimjyot संघ, अशी अतितटीची महत्वाची लढत आजच्या या सह्याद्री चॅम्पियन चषक दोन हजार सव्वीस या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय अंतिम सामन्यामध्ये. पुढील चेंडू फेकण्याचा प्रयत्न नितेश यांचा. पहिला चेंडू, पहिला मोठा गडी बाद. दुसरा चेंडू, चेंडूला या ठिकाणी गती दिली जाते, चेंडू जाईल का सीमारेषे पार? एक धाव घेतली जाते, परंतु एका धावेत समाधान मानावं लागलं. त्याचं कारण देखील तेच आहे, कारण स्ट्राईक कोणाला घ्यायचे आहे तर स्ट्राईक घ्यायचे विशालाला. विशाल सांगतोय मला दोन चेंडू, शेवटचा एक चेंडू जरी मिळाला तरी तुम्ही सीमारेषेच्या बाहेर पाठवेन, कारण माझ्या तीच कॉन्फिडन्स, तोच तीच पॉवर आणि आत्मविश्वासाने भरलेला हा खेळाडू म्हणजे विशाल तांबे. सुंदर फलंदाजी या ठिकाणी नक्कीच आपल्याला करावी लागेल, कारण शेवटचे चार चेंडू शिल्लक आहेत विशालसाठी आणि या चार चेंडू जर विशालाला मिळाले तर नक्कीच एक मोठं आव्हान, फायनलचं आव्हान या ठिकाणी उभं करता येईल. हो हो, पात्र गोलंदाजी, अचूक मारा या ठिकाणी केला जातोय. निर्धाव चेंडू फेकतोय, यष्टी रक्षकाच्या हातामध्ये चेंडू जातोय. एकही धाव नाही, निर्धाव चेंडू म्हणावं लागेल आणि धावसंख्या थोडीशी मंदावलेली आहे. धावसंख्या झाली ती फक्त आणि फक्त सहा धावा. मागील सामन्यामध्ये आपण जर पाहिलं सात धावा झाल्या होत्या. सात धावा झाल्याच्या नंतर स्वतः विशालाने जी फटकेबाजी केली होती ती महत्वाची फटकेबाजी ठरली. तीच फटकेबाजी आता शेवटच्या या तीन चेंडूवरती करावी लागेल. हो हो, आखूड टप्प्याचा चेंडू होता, चेंडूला गती दिली, एक धाव तर घेतली, दोन धावा घ्याव्याच लागणार कारण स्ट्राईक द्यायचे विशालला. परंतु या ठिकाणी स्ट्राईक घेण्याच्या नादामध्ये मात्र बाद झालाय, माघारी परतलाय तो आहे रंजन. फायनलचा सामना आपल्याला अतितटीचा पाहायला मिळेल असं सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आतुरता लागली होती, परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर वन साइड असा हा सामना पाहायला मिळेल का याची देखील आपल्याला सर्व चाहत्या वर्गांना या ठिकाणी आपण पाहायला मिळेल का असं जाणवत आहे. कारण ज्या पद्धतीने bhimjyot cricket संघाने मागील सामन्यामध्ये जो परफॉर्मन्स केला तो परफॉर्मन्स पुन्हा एकदा फायनलच्या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला नाहीये. आता मात्र स्ट्राईक वरती कोण आलाय तर स्ट्राईक वरती नवीन गडी या ठिकाणी दाखल झालाय, तो आहे अक्षय. स्कोर झालाय, धावसंख्या झाली, धावफलक सांगतात सात धावा, सात धावा झालेल्या आहेत. काही मोजके चेंडू शिल्लक आहेत. पाहूया पुढील चेंडू विशालसाठी. हो हो, क्या बात आहे, सुंदर चेंडू फेकला जातोय. निर्धाव निर्धाव चेंडू या ठिकाणी फेकत आहेत, एकही धाव नाहीये. आणि मला वाटतं किती चेंडू शिल्लक आहेत?
शेवटचा चेंडू आहे, शेवटचा चेंडू विशालसाठी आजच्या या फायनल मॅच मध्ये आपण पाहतोय. ओ पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, एका मागोमाग एक चेंडू फेकले जातात. या विशालाच्या बॅटमधून आपण अफलातून षटकार चौकारांची आतिषबाजी पाहिली. तो विशाल मात्र या फायनलच्या सामन्यामध्ये थोडंसं कमकुवत वाटला आणि धावसंख्या फक्त झाली ती केवळ सात सात धावा. पहिल्या षटकामध्ये फक्त दिल्या पाच धावा आणि दुसऱ्या षटकामध्ये दिल्या त्या दोन धावा. आता गरज आहे ती फक्त आणि फक्त आठ धावांची. बारा चेंडू आठ धावांची गरज. जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय तो पाहायला मिळतोय चंदिका केरे संघाकडे. कारण फायनलचा सामना होता. फायनलचा सामना खेळत असताना या ठिकाणी या मोठ्या बलाढ्य संघाला म्हणजेच bhimjyot cricket संघाला या ठिकाणी रोखून ठेवण्याचं महत्वाचं काम कोणी केलं असेल तर या गोलंदाजांनी केलेलं आहे. आणि या गोलंदाजांना देखील तेवढी दाद द्यावी लागेल, तेवढं कौतुक करावे लागेल, कारण धावसंख्या फक्त दिली ती सात धावा. आता मात्र फलंदाजी पाहावी लागेल चंदिका केरे संघाची आणि गोलंदाजीसाठी सज्ज राहिलाय तो bhimjyot cricket संघ उन्हवरे. त्याला क्षेत्ररक्षण सोडून घ्या मित्रांनो, कारण आज सायंकाळी सूर्यास्त होण्या अगोदर आपल्याला ही स्पर्धा या ठिकाणी आटोपात आणायची आहे. अजूनही आपल्याला बक्षीस समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करायचा आहे.
मित्रो, सराव असा करा की तुम्ही कधी जिंकलात नाही आणि खेळ असा खेळा तुम्ही कधी हरलात नाही. कधी कधी वाटते एखादा पेपर क्रिकेट वर पण असावा. अभ्यासापेक्षा आम्हाला क्रिकेटचं नॉलेज जास्त आहे. कोणाला कोणाचे किती शतक, कोणाचे जास्त विकेट. तुमच्याकडे जर आत्मविश्वास आणि जिद्द असेल तर या जगात काहीही अशक्य नाही. या गोष्टीचे उत्तम उदाहरण. आम्हाला कशाचीच लत नाही, लत आहे ती फक्त क्रिकेटची. खूप काही बदललेच. पहिलं वीस रुपयाचा चेंडू आणण्यासाठी अकरा जण पैसे गोळा करायला लागायचे. आज बॉल तर एकटाच आणू शकतो, पण अकरा मित्र जमा करणं अवघड होईल होऊन बसलंय सगळं. आनंद हा विकत मिळत नाही, या छोट्या गोष्टीतून तो मिळवायचा असतो. ध्यास क्रिकेटचा असतो. मैदानी खेळ खेळतो आम्ही. पोरींच्या मागे कोण पण पळतो, पण क्रिकेटच्या मागे पळायला छातीत दम लागतो. असा हा क्रिकेट.
शरीरातून प्राण जाईल पण मनातून क्रिकेट जाणार नाही. पहिला आणि शेवटचा प्रेम हा क्रिकेट. आपण जाऊया आपण आपल्या फायनलच्या सामन्याकडे. माझे मार्गदर्शक मनोज मनोहर सर.
धन्यवाद ऋषी, नक्की शिकण्याचा प्रयत्न करतोय कारण आवड फार आहे आणि सकाळपासून मला दोन ते चार फोन केले असेल, मी येऊ का, नक्कीच या ठिकाणी आलात आणि ज्या मनातून काही गोष्टी आपल्याला सांगायच्या क्रिकेट रसिकांची तर नक्कीच सांगण्याचा परिपूर्ण आपण प्रयत्न करतो, त्यासाठी तुम्हाला देखील शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सज्ज राहील गोलंदाजीवरती. प्रथम गोलंदाजी आलाय विशाल तांबे. पहिला चेंडू विशालचा, चेंडूला गती दिली, चेंडूला या ठिकाणी गती दिली, एक धाव घेतली आहे, परंतु एक नाही तर दोन धावा घेतल्या आहेत, दोन धावा देखील पूर्ण केल्या आहेत. महत्वाचं या ठिकाणी दोन दोन धावा घेतल्या जातात चंडिका केरे संघाकडून, कारण चंडिका संघासमोर आव्हान आहे ते फक्त आठ धावांचं. मला वाटतं हे आव्हान लवकरात लवकर संपुष्टात कसं येईल यासाठीच करत असलेली हे फलंदाजी. प्रत्येक चेंडूमध्ये दोन धावा जर घेतल्या तर चार चेंडूमध्ये हा सामना संपेल, परंतु गोलंदाजी करावी लागेल, अचूक गोलंदाजी करावी लागेल आणि आज हा सामना bhimjyot संघाने जिंकला ना तर या मैदानामध्ये आतापर्यंतचा इतिहास घडेल, कारण फक्त आठ धावा करायच्या आहेत, बारा चेंडू आठ धावांची गरज, त्यामध्ये एक चेंडू फेकला गेला, दोन धावा देखील घेतल्या गेल्या. पुढील चेंडू विशालांचा नक्कीच मोठं दडपण आलेलं असेल, कारण विशालला माहित आहे फक्त चेंडू आपल्याला या ठिकाणी निर्धाव फेकायचे आहेत. जर चेंडू निर्धाव फेकले तरच सामना जिंकायला व्हायला जिंकायची अपेक्षा वाढेल. आणि पंचांचा काय इशारा येतोय, नो चेंडू. काही नियम आहेत, त्या नियमांचं पालन देखील करायचं असतं आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी नो चेंडू देण्यात आलेला आहे. सर्वांनी सहकार्य करायचं. फायनलचा सामना आहे आणि एक धाव नऊच्या रूपाने बोनसच्या रूपाने आली ती आहे चंडिका केले संघाला. या नऊ चेंडूच्या एक धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकले, धावसंख्या आता पोहोचते ती तीन धावांवरती. सह्याद्री चॅम्पियन चषक दोन हजार सव्वीस आजच्या या स्पर्धेसाठी आलेला या ठिकाणी आपण जर प्रेक्षक वर्ग पाहिला, मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला वर्ग देखील उपस्थित आहे, त्यांचं देखील मी मनपूर्वक स्वागत करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व अतिथी, कक्षातील वरिष्ठ मंडळी, महामाई महिला मंडळ यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. तसेच आजच्या या स्पर्धेचं आयोजन सह्याद्रि क्रिकेट संघ युवा मंचाचे हे सर्व पदाधिकारी, सर्व सह्याद्री मावळे यांच्या माध्यमातून होत असलेले हे पंचवीस रौप्य महोत्सव म्हणजे सह्याद्री स्थापनेला आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय चेंडूला या ठिकाणी गती दिली, एक धाव धाव धावचा नक्कीच मिळेल आणि या एका धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरले, धावसंख्या होते पाच धावा. आता केवळ गरज आहे ते जिंकण्यासाठी तीन धावांची.
पुढील सगळे चेंडू मला वाटतं या ठिकाणी विशालला निर्धाव फेकावे लागतील, कारण विशाल देखील एक मोठ्या स्पर्धेमध्ये खेळून आलेला हा विशाल म्हणजे D P L Dapoli premium league या मोठ्या स्पर्धेमध्ये खेळणारे हे सर्व खेळाडू, त्याचबरोबर आपल्या तालुक्याच्या बाहेरील म्हणजे चिपळूण तालुक्यातील हा बलाढ्य संघ, याचं देखील आपण या ठिकाणी आजच्या या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी सज्ज राहील, पाहूया आखूड टप्प्याचा चेंडू, चेंडूला या ठिकाणी गती दिली जाते, तोपर्यंत धावा किती घेतल्या जातात, दोन धावा मात्र नक्कीच घेतल्या जातात. आता फक्त सामन्याची औपचारिकता राहिले, आता केवळ हवी ती एक धाव. मला वाटतं सामना याच षटकामध्ये संपेल, कारण धावसंख्या फक्त गरज आहे ती एका धावेची, आणि कोणीही विकेटमध्ये नाचायचं नाहीये. जो जल्लोष करायचा आहे तो आपल्या विकेटच्या बाहेर करायचा आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी एक धाव घेतली आहे आणि आजच्या सह्याद्री चॅम्पियन चषक दोन हजार सव्वीस या स्पर्धेमध्ये फायनलला ज्याने आपलं नाव कोरलंय, प्रथम क्रमांकावरती नाव कोरलंय तो आहे चंदिका करे संघ, आणि द्वितीय क्रमांकाचं चषकावरती ज्यांनी नाव कोरलंय तो आहे bhimjyot cricket संघ Unhvare. दोन्ही संघाचं खूप खूप अभिनंदन. जोरदार टाळ्याने सर्वांनी यांचं स्वागत करूया आणि पुढील आपल्या.